श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान पाटण विभाग, श्री शिवछत्रपती ग्रुप झेंडा चौक पाटण आणि महिला अधिकार केंद्र पाटण यांच्या वतीने सासपडे या गावामध्ये झालेल्या प्रकरणात निषेध मोर्चा आणि समस्त महिलांनी व युवती तसेच पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी नराधमाचा निषेध करून फाशीची मागणी केली. तसेच तहसीलदार कार्यालयात निवेदन केले. ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे वृत्त निवेदिका रिपोर्टर पत्रकार संतोषी जगदाळे यांनी पाटण येथून.
आपण पाहताय की इथं महिलांचा आक्रोश इथं होतोय. अगदी लहान बा लहान बालिका सुद्धा आपण इथं पाहताय. अगदी जोडे मारो आंदोलन झालेलं आहे.
खरं त्या नेत्यांचा तुम्ही शोध घेतला पाहिजे.
अजूनही पाटण तालुक्यातील मोठे मोठे नेते आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये आहेत, मग यांच्यामध्ये उदासीनता का आहे, काय सांगाल इंगवले?
हे मोठे लोक आता बरोबरच आहे. साधा अत्यंत
मंत्र्यामध्ये जर उत्सुकता असती तर मंत्रीच आज इथं हजर राहिले असते. कारण एक मुलगी तिचं काय झालेलं आहे, उद्या दुसऱ्या मुलीवर असा प्रसंग येऊ नये म्हणून आपण इथं जमलो. आणि ही वेळ ही वेळ कुणावर सुद्धा येऊ नये. आणि ही जर तुम्हाला मंत्र्यांना वाटत असतं तर मंत्री आज इथं हजर राहिले असते.
झालं झालं त्यांना निषेध कसा व्यक्त कराल?
घटना घडलेली अत्यंत निंदनीय आहे आणि इथून पुढे जर काय आपलं प्रशासन किंवा न्यायव्यवस्था सुद्धा या बाबतीत जर काय कठोर निर्णय घेणार नसतील तर मग पब्लिकला ते सगळं हातात घ्यावं लागेल.
ह्या पाटण तालुक्याच्या पाटणवासियांच्या यशाचं पुढील पाऊल काय असणार आहे?
नाही, नक्कीच आपण लोकशाही मानणारे राष्ट्र असल्यामुळे आपल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
ओके,
ज्या दिवशी न्यायव्यवस्थेकडनं या याला जर न्याय मिळणार नसेल तर शेवटी शिवाजी महाराजांच्या माध्यम मार्गानेच या जनतेला पुढे येऊन अशा नराधमांना शिक्षा करावी. मुलगी कुठल्याही आईपेक्षा ती या समाजाची कोणीतरी लागती ही भावना प्रत्येक राजकीय व्यवस्थेनं लक्षात घेतली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
लागते. आपण पाहताय की आज प्रत्येक घरामध्ये मुलगी, आई, बहीण, पत्नी, आत्या, मामी सगळेच आहेत. तर आज इथं निषेध व्यक्त केला जातो. इंगवले सरांनी सुद्धा खूप छान प्रकारे आज इथं सांगितलेलं आहे आणि ही रणनीती अशीच पुढे राहणार आहे. आणि याचं लाईव्ह चित्र आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.
सदरचं निवेदन हे आपलं भावना शासनाला पोहोचवण्याचं काम केलं जाईल. धन्यवाद.
ती महिला शक्तीवर अत्याचार झालेला या पाटण तालुक्याची ज्या महिला पत्रकार आहेत, गेली कित्येक वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांनी वाहून घेतलेला आहे, अशा आपल्या मासुरकर मॅडम अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. आज सर्वांना एकत्रित केले, काम धाम कुटुंब सगळं काही सोडून आज स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून मॅडम आज इथं सहभागी झालेले आहेत. मॅडम नेहमीच तळमळीने सहभागी होत असतात, कोणताही कार्यक्रम असू दे.
तर पत्रकारांनी बाईट द्यायची नसती आणि तुम्ही आग्रह केला म्हणून मी देते.
हो,
माझं एक मत आहे की आता तरी बोरगाव पोलीस स्टेशनला याबाबत खूप सेन्सिटिव्ह पण या विषयात लक्ष घालावं. पहिल्यांदा जसं या बालकाच्या बाबतीमध्ये घडलं पहिल्यांदा देखील यानं हा असा प्रकार केला होता. गाव पातळीवरती सांगण्यात आलं होतं की याला अटकाव करा, ह्याला अटक करा, परंतु त्यावेळच्या तत्सम पोलीस अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून तो माजलेला बोकोड असा रस्त्यानं फिरला आणि ह्या वळूच्या हातातनं पुन्हा एकदा हे काम घडलं. या हरामखोरला चपल्या आम्ही मारल्या, त्याची लायकी चपलान मारायची नाही. माझं तर मत आहे त्याला तडपवून तडपवून मारला पाहिजे, डायरेक्ट फाशी देता कामा नये प्रशासनाने.
मॅडम, आपण एक अनुभवी दक्ष पत्रकार आहात, पण आपल्या पाटण तालुक्यातील काही राजकारणी यांची उदासीनता का दिसून येते याबाबत काय मत?
कसं आहे मॅडम, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज घडले पाहिजे, पण ते माझ्या घरात घडता कामा नये, शेजारच्या घडले पाहिजे. हे आताचा समाज आहे आपला. राजकारण्यांकडून अपेक्षा आपण करण्यापेक्षा आपण स्वतः काय करतो, माझ्या घरातून मी किती माणसं घेऊन आले, हे पहिला आपण आत्मविचार करणं गरजेचं आहे.
आणि मला असं वाटतं की त्या नराधमानं जे कृत्य केलंय ते वाईटच आहे, त्याला फाशी लवकरात लवकर व्हावी. आणि जर फाशी शिक्षा जर होत नसेल त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापून त्याला रोडवर सरळ फेकून द्या. त्याला प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक मिनिटाला त्याला जाणीव झाली पाहिजे ना त्यानं आर्यासोबत काय केलंय आणि आर्याला किती वेदना झाल्या असतील प्रत्येक सेकंदाला आणि प्रत्येक मिनिटाला.
अत्याचार करताना कायदा का लक्षात येत नाही या नराधमांच्या? कायदा कुठे जातं, संविधान कुठे जातं, प्रशासन कुठे जातं, पोलीस यंत्रणा हे का ठेवत नाही त्यांना? फक्त त्यांना फक्त एक स्त्रीचं शरीरच का दिसतं, काय सांगाल?
म्हणून तर आपल्याला त्यामध्ये ज्या अर्थी आपण लोकसभेमध्ये जे सदस्य निवडून पाठवतो त्यांना मतदान करतानाच आता आपण जाब विचारायचा आहे की असा कायदा करा की पंधरा दिवसामध्ये त्या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आणि शिक्षा नुसती नव्हे तर फाशीची शिक्षा, त्याही पेक्षा अलीकडे कोणती शिक्षा असेल तर तो कायदा तुम्ही लवकरात लवकर अंमलात.
कारण छत्रपतींनी जर बाबाजी गुजर यांचे हात तोडले असतील स्त्रीवर ही करणाऱ्याचे, मग आत्ता का हात पाय तोडले जात नाही? आत्ता कायदा कायदाच का मध्ये येतो, डायरेक्ट ऍक्शन का होत नाहीये, काय सांगाल?
म्हणून तर सांगतोय मी की लोकसभेमध्ये जे आपण सदस्य पाठवतोय त्यांना मतदान करतानाच आपण विचारायचं, आता तुम्हाला मतदान करतो परंतु यासाठी फास्टॅग बिस्टॅग आता आम्हाला नको आहे, त्याची गरज नाही आम्हाला. आम्हाला पंधरा दिवसामध्ये तुम्ही तुर्ता त्या आरोपीला शिक्षा द्या असा कुठला तरी.
लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे असं या समस्त पाटणवासियांचं म्हणणं आहे. आणि संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क न्यूज, पाटण.